होत आहेत ठाण्यामधल्या Mahayuti च्या एकंदरीतच कशा पद्धतीचं समीकरण असेल याबद्दल काय सांगाल?
नाही, सर्वप्रथम प्रत्येक पक्षाला त्यांच्या पक्षातले नेते प्रभारी म्हणून नेमण्याचा अधिकार आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीने कोणाला प्रभारी नेमावा हा त्यांचा प्रश्न असल्यामुळे त्याच्यावर आम्ही भाष्य नाही करू शकत. राहिला प्रश्न की ज्यांना प्रभारी म्हणून नेमतायत त्या प्रभाऱ्यांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये Mahayuti ला फायदा होईल किंवा Mahayuti चंच भलं होईल अशा प्रकारची वक्तव्य किंवा अशा प्रकारच्या घोषणा करणं अपेक्षित भाजपला पण असणार आहे, अपेक्षित आम्हालाही असणार आहे आणि Mahayuti ला Mahayuti म्हणून असणार आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जरी Ganesh नाईकांची नेमणूक तिकडे झाली असली तरी मला वाटतं ते ज्येष्ठ नेते आहेत आणि निवडणुकीच्या अगोदरचं वातावरण आणि निवडणुकीमधलं वातावरण याच्यात नेहमी फरक असतो आणि निवडणुकीत प्रत्येक नेता हा त्या त्या पद्धतीने त्यांच्या युतीला, युती धर्माला जागून आणि पक्षाला आणि मित्रपक्षाला कसा फायदा होईल हे बघत असतो. त्याच्यामुळे मला वाटतं की Ganesh नाईकांबरोबरची वक्तव्य किंवा तिकडच्या त्या केळकर जे आमदार आहेत त्यांच्या बरोबरची वक्तव्य ही निवडणुकीच्या आधीची आहेत. आता निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, जवळजवळ होत आहेत. त्याच्यामुळे आता Mahayuti चा धर्म हा ठाण्यात आणि सगळीकडे आम्ही पाळू. त्याचा निर्णय जो घेणार आहे ते वरिष्ठ नेते घेतील.
बर बर
राहिला प्रश्न
बर नक्कीच नक्कीच राजूजी, तुमचा हा मुद्दा कळतोय, पण आता दुसऱ्या मुद्द्यावरती येते की शिंदेंच्या शिवसेनेशी युती नको असं उद्धव ठाकरेंनी आज जाहीर केलेलं आहे, पण त्यामुळे आता ठाण्यामध्ये ठाणे किंवा इतर भागात सुद्धा दोन शिवसेनांमध्ये आता एकमेकातलं आव्हान अत्यंत तीव्र होतंय, किंबहुना मित्रपक्षातल्या सुद्धा एखाद्या पक्षाला सामोरं जावं लागेल आणि शिवाय या दुसऱ्या शिवसेनेला सुद्धा सामोरं जावं लागेल असं वाटतंय का?
नाही, पहिली गोष्ट की हा प्रश्न जो आहे हा त्यांचं विधानच हास्यास्पद आहे. त्याच्यातून ते किती अस्वस्थ आहेत आणि किती खचलेले आहेत हे दिसून येतं. हा प्रश्न येतोच कुठे? उद्धव साहेबांच्या जर डोक्यात हा प्रश्न येत असेल याचा अर्थ त्यांचे नेते, त्यांचे कार्यकर्ते हे त्यांना बोलत असले पाहिजेत की आपल्याला जावं लागेल, आपल्याकडे काय शिल्लक नाही. हा प्रश्न आमच्या मनात काय, आम्हाला स्वप्नातही येत नाही आणि आमचा काही संबंध नाही त्या प्रश्नाशी.
बर
राहिला प्रश्न उद्धवजींना जे वाटतंय ते त्यांना वाटतंय, त्याचा आमच्या जवळ पण आम्ही घेण्याचा प्रश्न येत नाही. आमच्याकडे उबाठामधले कार्यकर्ते आणि नेते रोज शेकडोनी भरती होत आहेत. मुंबई महानगरपालिकेमध्ये 60 नगरसेवक उबाठाच्या आमच्याकडे आलेले आहेत. इतर सगळे नगरसेवक पकडून 85 नगरसेवक झालेले आहेत. त्याच्यामुळे आमच्याकडे कम्प्लीट इनकमिंग सुरू आहे.
बर बर नक्की शिवसेनेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू आहे आणि त्यामुळे हा मुद्दाच उद्भवत नाही.
हा प्रश्न उद्धवजींना का आला? नाही नाही नाही, उद्धवजींना एकच मुद्दा, एकच प्रश्न.
आपला मुद्दा कळतोय. बर
उद्धवजींना हा प्रश्न ज्यावेळी पडतो त्यांना बोलावंसं वाटतं की शिंदेच्या शिवसेनेबरोबर म्हणजे खऱ्या शिवसेनेबरोबर आपण जायचं नाही, याचाच अर्थ की ती उबाठा आणि उद्धवजी आतून खचलेले आहेत, संपल्याच्या मार्गावर आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या तोंडातून अशी वक्तव्य येतात.
बर बर अतुलजी, मी तुमच्याकडे येणार आहे आणि अर्थातच व्यवस्थित मी तुमच्याशी चर्चा करणार आहे, पण मी एक प्रश्न फक्त अखिलजींना या संदर्भातली त्यांची प्रतिक्रिया घेऊन तुमच्याकडे येते. अखिलजी, काय म्हणाल आता Raju Waghmare जे म्हणाले त्याबद्दल?
मी आता इकडे टीव्हीवर आहे, थोडा एक तासाने.
वक्तव्य पूर्णपणे मी ऐकलं. काय आहे ना, उद्धवजी ठाकरे हे किती खंबीर आहेत आणि किती मजबूत आहेत ते पूर्ण महाराष्ट्राला कळलेलं आहे. ह्यांना अजून कळलं नसावं. काय आहे ना, त्यांनी शिंदे गटाबरोबर कोणत्याही प्रकारची युती औपचारिक करू नये हे जर त्यांनी कार्यकर्त्यांना तिथे सांगितलं असेल, पदाधिकाऱ्यांना तसे आदेश दिले असतील तर ते अत्यंत योग्यच आहे. त्याचं कारण असं आहे, ह्यांना कळत नसेल कारण ह्यांनी वाघमारे सरांनी मला वाटतं निवडणुकीचा अभ्यास व्यवस्थित केलेला नाही. काय आहे ना, नगरपंचायत असतील, नगर परिषदा असतील, ग्रामपंचायत, खालच्या लेवलला जेव्हा निवडणुका असतात ना, अनौपचारिकपणे एकमेकांबरोबर युती करतात असा महाराष्ट्रात इतिहास आहे. काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीने पण एकेकाळी किती गोंदिया का चंद्रपूरला केली होती युती, तर अशी होत असते. पण गद्दारांबरोबर करूच नये हे जर उद्धव साहेबांनी ठणकावून कार्यकर्त्यांना सांगितलं असेल खालच्या लेवलला तर ते चुकीचं नाही. आणि आता वाघमारे सर बोलताना असं म्हणाले काय की 85 आमच्याकडे नगरसेवक ऑलरेडी आले. कोण नगरसेवक, कसले नगरसेवक? बहुतेक त्यांना थोडं ज्ञान कमी पडते. आता नगरसेवकांच्या निवडणुका होणार आहेत. माजी नगरसेवक असं म्हणा, माजी नगरसेवक तुमच्याकडे आलेत का ऑलरेडी तुमच्याकडे निकाल आलेला आहे? जे माजी तुमच्याकडे आलेत ते नगरसेवक होणारच आहेत म्हणून असा काय निकाल आलाय का तुमच्याकडे? तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे का? माहिती पण असेल. काय सगळं तुमचंच आहे, कोणत्याही प्रकारे मागच्या मार्गाने यायचं. आता 85 माजी नगरसेवक असं म्हणा, हो जरा दुरुस्त करा काय म्हणालात ते. 85 नगरसेवक नाही आहेत. आणि जरी तुमच्याकडे ते आले असतील तर जरा शिवसेनेचा इतिहास, तुम्ही शिवसेनेत सर थोडे उशिरा आला, तुम्हाला माहित नसेल, आणि ते पण त्या बोगस शिवसेनेत आला, तर शिवसेनेमध्ये 70% दरवेळी नवीन उमेदवारच दिले जातात.
बर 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 अखिलजी आणि राजूजी, मी पुन्हा एकदा या विषयावरती येते, पुन्हा एकदा तुमच्याकडे येते, पण आता मी अतुल लोंढेजींकडे जाते. अतुलजी.